नमस्कार, मी Ujjwala food corner M H twelve मध्ये आज पुन्हा तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत फ्लावर मटारची भाजी. फ्लावर कुणाला आवडत नाही त्याच्या वासामुळे, परंतु आपण ज्या पद्धतीने आज बनवणार आहे सर्व आवडीने खातील अशी मला आशा आहे. रेसिपी शेवटपर्यंत बघा, ट्राय करा, कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. चला तर मग सुरुवात करूया आपण. कांदा भाजायला ठेवलाय आपण गॅसवरती. तारेमध्ये छोटे छोटे तुकडे करून आपण कांदा भाजून घ्यायचा आहे यामध्ये. आता कढईमध्ये तेल गरम करून घेतलंय आणि हा कांदा पुन्हा आपल्याला तेलात थोडासा फ्राय करून घ्यायचा आहे. छान असा काळा कुट्ट भाजून घेतलाय आपण, म्हणजे आपली भाजीला छान कलर येईल ह्याच्यामुळे. आता हा तेलात सुद्धा आपल्याला फ्राय करायचा आहे, म्हणजे याची टेस्ट फार छान येईल आपल्या भाजीला. आता खोबरं आहे, अर्धी वाटी खोबरं आपण येथे बारीक छोटे काप करून घेतलेले आहे. आपल्याकडे खोबरं डेसिकेटेड कोकोनट असेल ते घातलं तरीही चालेल. हे सुद्धा आपल्याला छान असं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता कांदा आणि खोबरं आपण या प्लेटमध्ये काढून घेऊया. ते छान असं भाजून झालंय आपलं, थोडं थोडं करून. आता धने आहे, दोन चमचे धने घेतलेले आहे मी. हे सुद्धा मंद आचेवर छान असा सुगंध सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आलं लसूण घातलंय आपण येथे, दहा बारा लसणाच्या पाकळ्या आहे, एक इंच आलं आपण यामध्ये घातलंय. आता छान असा धन्याचा हळूहळू सुगंध सुटायला लागतो. अशा वेळी यामध्ये आपण तीळ घालून घेऊ. पांढरे तीळ आहे हे, तिळामुळे सुद्धा आपल्या भाजीला फार छान अशी टेस्ट येते. खसखस एक चमचा घ्यायची आहे आणि ती सुद्धा छान अशी भाजून घ्यायची आहे. हे सर्व मसाले भाजत असताना आपल्याला गॅस हा मंद आचेवरच ठेवायचा आहे, कारण खसखस आणि तीळ हे पटकन भाजतात, नाहीतर जळण्याची शक्यता असते. आता मूठभर कोथिंबीर येथे स्वच्छ धुवून बारीक कापून आपण यामध्ये भाजून घ्यायची आहे. कोथिंबीर भाजल्यामुळे तिचा फार छान सुगंध सुटतो भाजीला. आता हे सर्व आपण प्लेटमध्ये काढून घेतलेत मसाले. आता याची आपल्याला छान अशी बारीक पेस्ट करून घ्यायची फाईन. पण मसाले बारीक करण्याच्या अगोदर आपल्याला ते थंड करून घ्यायचे आहेत. हे बघा, पेस्ट करून घेतली आपण. अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे पेस्टची, एकदम फाईन पेस्ट झाली पाहिजे.
आता कढईमध्ये तेल गरम करून आपण थोडेसे फोडणीला जिरे टाकले, तेथे एक चमचा जिरे टाकलेत. फ्लावर घेतलेला आहे आपण, पाव किलो फ्लावर आहे. हा स्वच्छ धुवून आणि हळद मीठ टाकून थोडासा तीन ते पाच मिनिटं आपण पाण्यावर वाफळून नंतरच यामध्ये फ्राय करायचा आहे. मटार घेतलाय आपण येथे, अर्धी वाटी मटार आहे हा. हा कच्चाच घालायचा, याला नाही वाफवलं तरी चालेल. फ्लावर वाफवल्यामुळे त्याचा जो उग्रवास असतो तो येत नाही, हळदीमुळे त्याचा उग्रवास नाहीसा होतो, त्यामुळे आपण ही प्रक्रिया नक्की करायची आहे. येथे एक बटाटा घेतलेला आहे आपण, छोटे छोटे काप करून हे छान असं तेलात आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे दोन ते तीन मिनिटं, म्हणजे आपल्या भाजीला टेस्ट फार छान येते आणि भाजीमध्ये कच्चापणा राहत नाही. दोन मिनिटं आपण आता याला झाकण ठेवून घेऊया, कारण आपण बटाटा यामध्ये कच्चाच घातलेला आहे, तर तो पटकन शिजायला मदत होईल यामुळे. हे बघा, छान असे आपल्या भाज्या फ्राय होताना दिसत असतील आपल्याला. आता आपण जी मसाल्याची पेस्ट करून घेतली आहे, काळा मसाल्याचं वाटण आपण जे तयार केलंय त्यात थोडं थोडं करून सर्व वाटण यामध्ये घालून घ्यायचंय. पावडर मसाले आपल्याला लगेचच घालायचे नाहीये, आपण ते नंतर घालणार आहोत. अगोदर आहे मसाल्याचं वाटण भाजीमध्ये छान असं परतून घ्यायचंय, म्हणजे आपल्या भाजीची टेस्टही फार छान येईल. हे बघा, तेल सुटेपर्यंत आपण हे मसाल्याचं वाटण छान भाजून फ्राय करून घेतलंय. आता पावडर मसाले घालून घेऊया. हळद टाकली मी एक चमचा येथे, ग-, गरम मसाला टाकलाय मी येथे एक चमचा, किचन किंग मसाला सुद्धा आपल्याला एक चमचा टाकायचा आहे यामध्ये. आपल्याला आवडत असेल कलरसाठी तर आपण काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे आणि आपला लाल तिखट सुद्धा आपण यामध्ये तिखटपणासाठी आपल्याला जेवढं तिखट आवडत असेल कमी जास्त त्याप्रमाणे आपण घालून घ्यायचं आहे. आणि हे सुद्धा छान असं झाकण ठेवून याला फ्राय होऊ द्यायचं आहे. झाकण ठेवल्यामुळे आपले पावडर मसाले जे आहे यातले ते छान असे फ्राय होऊन निघतात. बघा, सुंदर असा कलर सुद्धा आलेला आहे आणि सुगंध सुद्धा मसाल्यांचा फार छान असा सुटलेला आहे. कोथिंबीर भरपूर घालायची आहे, कोथिंबीरीमुळे भाजीचा स्वाद वाढायला भरपूर मदत भेटते. आता गरम पाणी घालायचं इथे. गरम पाण्यामुळे आपल्या भाजीला छान अशी तर्री येते. एक ग्लास गरम पाणी घातलंय. आपल्याला किती भाजीची कन्सिस्टन्सी कशी पाहिजे, पातळ का घट्ट, त्याप्रमाणे आपण पाणी ठेवायचं आहे. परंतु आपण ही फारही पातळ नाही करणार आजची भाजी, त्यामुळे मी एकच ग्लास पाणी यामध्ये घालून घेतलंय. हे बघा, छान अशी आपल्या भाजीला तर्री आलेली आहे आणि सुगंधही फार छान सुटलेला आहे. भाजी तीच आहे, परंतु आपण वेगळ्या प्रकारे केल्यामुळे हिचा सुगंध आणि स्वाद भरपूर वाढणार आहे आणि बघता क्षणी सर्वांना नक्की आवडेल.
हे बघा किती छान दिसते. आता यामध्ये कस्तुरी मेथी घालायची आहे थोडीशी. यामध्ये एक ते एक चमचा कस्तुरी मेथी ही मी क्रश करून घातली आहे. कस्तुरी मेथीमुळे भाजीची चव फार वाढते आणि हॉटेल सारखी टेस्ट आपल्या भाजीला येते. पुन्हा आपण थोडीशी कोथिंबीर यामध्ये बारीक कापून घालणार आहोत. मीठ घालू चवीपुरतं. अगोदर आपण थोडंसं मीठ घातलं होतं, आपण फ्लावर उकडताना सुद्धा त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं होतं आणि भाजी टेस्ट करून मिठाचे प्रमाण आपल्याला ठरवायचे आहे. हे बघा किती छान आपली भाजी तयार झाली आहे. एकदम सुंदर अशी भाजी, नक्की ट्राय करा. सारखी सारखी एकाच प्रकारची भाजी करण्यापेक्षा वेगवेगळ्या प्रकारे आपण जर केली तर तिची चवही बदलते आणि ते सर्व. हे बघा आता आपण एक मॅजिक अशी स्टेप करणार आहोत. येथे एक कोळसा घेतलाय आपण, तो गॅसवर मी गरम करून घेतलाय आणि त्यामध्ये थोडंसं तूप टाकलंय. आता आपल्याला धुरी द्यायची आहे कोळशाची भाजीला, म्हणजे आपल्या भाजीला चुलीवरच्या भाजीची चव येणार आहे. कुणालाही ओळखायला येणार नाही की आपण ही भाजी गॅसवरती केली आहे. फार सुंदर टेस्ट येते या प्रक्रियेमुळे, कोळशाच्या धुरामुळे. कोळशाच्या धुराची चव ही भाजीला लागल्यामुळे फार अप्रतिम अशी आपली भाजी तयार होते. आपण बघू शकता. आता ही आपण भाजी सर्व एका बाउलमध्ये काढून घेऊया, थोडी थोडी करून. सुंदर अशी तर्री आलेली आहे आपल्या भाजीला आणि फार त्या धुराचा सुगंध सुद्धा फार छान दरवळतो आहे सगळीकडे. हे बघा थोडी थोडी करून आपण बाउलमध्ये भाजी काढून घेतली आहे ही. आता वरून आपण कोथिंबीरने गार्निश करायची. चपाती किंवा भाकरी सोबत, भातासोबत, कशाही सोबत फार छान लागते भाजी. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, म्हणजे तुम्हाला येणारे छान छान व्हिडिओ बघायला भेटतील. धन्यवाद.